Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नवीन साडी घेताना ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. तसेच सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये फक्त साडीची डिझाईनच नाही, तर फॅब्रिक देखील आपण ठरवत असतो. Chiffon, net, linen, organza, cotton, georgette, crepe अशा सगळ्याच फॅब्रिकच्या साड्यांमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, सध्याच्या हॉट सेलिंग ट्रेंडिंग साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नंबर 1, सध्याच्या सॉफ्ट मोनो नेटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या फॅशनेबल कलर्समध्ये असून डिझायनर पॅटर्नच्या आहेत. संपूर्ण साडीवर मिरर फॉईल वर्क आणि थ्रेड एम्ब्रॉयडरीची सुंदर वर्क केलेले आहे आणि या साडीचा बॉर्डर डबल लेअर फ्रिल वर्कचा येतो. ही संपूर्ण साडी कशी दिसते यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या पार्टीवेअर साड्या नेसल्यावर तुम्ही तरुण, मॉडर्न आणि स्टायलिश दिसाल. या साडीवर ब्लाऊज ही हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. या साडीची किंमत 750 रुपये आहे. तरुण मुली, नवीन लग्न झालेल्या स्त्रियांवर या साड्या खूपच खुलून दिसतात. नंबर 2, सध्या अशा हँडलूम तुषार सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ड्युअल कलर शेडमध्ये डिझाईन केलेल्या असून साडीवर digital print work, hand mirror work आणि कांता वर्क केलेले आहे. या साडीमध्ये नेहमीपेक्षा थोडे हटके कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळेल. या साडीवर डिझायनर वर्कचा रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीची किंमत 950 रुपये आहे. प्रिंटेड वर्कच्या साड्या या साड्यांमधील एव्हरग्रीन पॅटर्न असून या साड्या नेहमी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. नंबर 3, सध्याच्या सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या ओमरे डार्क शेडमध्ये असून जरकन बॉर्डरमध्ये ही साडी येते. ही संपूर्ण साडी एम्ब्रॉयडरी वर्क आणि डायमंड वर्कमध्ये येते. या साडीवर रॉ सिल्क वर्कचा ब्लाऊजही दिलेला आहे. स्मार्ट, स्टायलिश आणि क्लासी लुकसाठी तुम्ही ही साडी नक्की खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1750 रुपये आहे. नंबर 4, सध्याच्या 3D velvet शिफॉनच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न आणि हाय क्लास लुकसाठी अशा साड्या नेहमीच निवडल्या जातात. या साड्या रेनबो पॅटर्नमध्ये असून डायमंड बॉर्डर वर्कच्या आहेत. साडीप्रमाणेच यावरील ब्लाऊजही सुंदर असा डिजिटल प्रिंट सेक्विन वर्कचा आहे. या साडीची किंमत 1550 रुपये आहे. साडीवर सुंदर आणि आकर्षक लुकसाठी ब्लाऊजही तितकाच महत्त्वाचा असतो. सध्या कोणता ब्लाऊज खूप जास्त फॅशनमध्ये आहे याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.